तर आता काल आम्ही खडपाडे गावात रवलेलो, तर आज आता चाललो हा तेजस गावडे जावचा घराकडे आणि गुणाजी आईर, तेजस परब, यशोधन माडकोलकर, तेजस माडेश्वर आणि मिया. आता चाललो आम्ही हनुमानगडला. तर ह्या असा आम्ही खडपाड्याक रवलेलो दिसला. सुंदर असा वातावरण आणि सकाळच्या वातावरणात फिरत असा मस्त वाटता. बघू शकता वातावरण किती स्वच्छ आणि सुंदर असा. काल टेकड्यावरनं व्ह्यू बघित होतो, तिसरच आज पण गेलंय आणि त्या व्ह्यूची शूट करूक लागलंय, कारण तो व्ह्यू एकदम मस्त होतो, काळजाक भिडणारो असो व्ह्यू होतो, म्हणून तिसर मस्तपैकी शूटिंग केलंय. काल रात्री पार्टी केलू ती तुमका काय दाखवूक भेटाक नाही, कारण फोनला चार्जिंग नव्हती आणि घरामध्ये लाईट पण नव्हती, तर म्हणून व्हिडिओमध्ये दाखवूक भेटाक नाही. तर आता फोनला चार्जिंग वगैरे करून आणलं आहे आणि सकाळचे 10 वाजलेत आणि 10 वाजता ब्लॉगला सुरुवात केलं आहे. या असा असा सकाळचा वातावरण आणि सकाळच्या वातावरणात तुम्हीच बघा घर कसं एकदम छान. आणि सकाळचे वाजले 10 आणि नाश्त्याची सोय करतो. आत्ताच उठलो वगैरे. असे खोले आणल्या ना, आमच्या भाषेत एका चांदवडाचे खोले म्हणतात आणि चांदवडाचे खोल्यावर नाश्ता करूया म्हणून तेजसान चांदवडाचे खोले आणले ना. आणि एवढे गुणाजी राईस. सर रेसिपी चालू हा इंडियन फ्राय राईसची, म्हणजेच फोडणीचो भात. आणि मास्टर शेफ गुणाजी आईर उर्फ गोट्या ते सध्या आता भात बनवत आहेत फोडणीचा. मालवणी जेल. तर आता काल आम्ही खडपाडे गावात रवलेलो, तर आज आता चाललो हा तेजस गावडे जावचा घराकडे आणि गुणाजी आईर, तेजस परब, यशोधन माडकोलकर, तेजस माडेश्वर आणि मिया. आता चाललो आम्ही हनुमानगडला. तर यावा तुम्ही पण हनुमानगड फिराक. हे असो आपण झोळंबे गावावरनं इल्यानंतर असो लेफ्ट साईडला असनियाक जाऊक रोड असा आणि राईट साईडला फुकेरी 4 किलोमीटरचो बोर्ड लागतंय सर, तुम्ही बघू शकतात. आणि इथून पुढे 4 किलोमीटरवर फुकेरी गाव असा. तर चला तर तुम्ही पण या फुकेरी आपण गाव फिराया.
या असा फुकेरी गावातील माऊली मंदिर आणि असो पूर्णपणे व्ह्यू असा फुकेरी गावातील. फुकेरी गावातनं माऊली मंदिरकडनं इल्यानंतर पहिल्यांदाच उजव्या साईडला गेल्यानंतर हनुमानगडाचो रोड भेटता. हे तुम्ही बघू शकतात. ह्यो असो रोड असा हनुमानगडला जावचो पहिल्यांदाच राईट साईडला. रोड जाताना जरा खडबडीत असा, दगड वगैरे जरा पडलेले आहेत रोडवर. बाकी रोड चांगलो हा, जरा चढावत आणि रोडवर दगड पडलेले आहेत. आणि आम्ही इलो हनुमंतगडाच्या पायथ्याशी, असो पायथ्याक लगत. ह्यो असा मस्तपैकी हनुमंतगडाचो पायथो आणि इसर असा पार्किंगसाठी अशी सोय. इसून असो खाली रोड हा, खालनं वरती येऊ आणि ह्यो असो दरवाजो हा, सर असो भलो मोठो तुमका दगड भेटतलो. तर चला तर आम्ही आतमध्ये जाऊया हनुमानगडात. हनुमंतगड यो फुकेरी गावापासून 4 ते 5 किलोमीटर अंतरावर असा. आणि वर जाताना असा वाटता की ह्या गडावर नक्की एकदा तरी आपण नक्की विजिट करू कया, 100%. बाहेरचा काहीच दिसणार नाही, याचा कारण असा की धुक्या एकदम दाट असा आणि आम्ही पावसाच्या दिवसात गेलो मग नंतर धुक्या एकदम खूप प्रमाणात असा, त्यामुळे लांबचा काही दिसणारच नाही, जवळचा पण जरा जरा दिसता. तर तुम्ही बघू काय शकतात, तेवढं जरा समजान घ्या. आणि वर गेल्यानंतर असो एक छोटंसं पहिल्यांदाच बोर्ड लागता, तो म्हणजे किल्ले हनुमंतगड महादरवाजा.
हे असत दरवाजांचे पार्ट आणि आवाज अशासाठी म्यूट केलाय की वाऱ्याचो थंयसर एवढा आवाज येता की एवढा वारा थंयसर बोललेला ऐकाक पण येणार नाही आणि फोनमध्ये तर पूर्णपणे वाऱ्याचोच आवाज येता, म्हणून व्हिडिओ म्यूट केलेलो हा. आणि वाऱ्याचो किती वेग हा तुम्ही बघू शकता, ते बघा. महाराजांची मूर्ती म्हणजे स्थापन केलेली आहे गाववाल्यांनी व सह्याद्री प्रतिष्ठान यांनी. तिथे आपण जाऊयात. असा महाराजांचा स्मारक जाऊया आता. जरी जवळ इलो तरी स्मारक काही दिसणार नाही, कारण धुक्या दाट असा. सह्याद्रीच्या पट्ट्यात म्हटल्यावर धुक्या ह्या तुमका कायम आढळत असता पावसाच्या दिवसांमध्ये. तर हे आणि असा छत्रपती शिवाजी महाराजांचा स्मारक. सगळ्यात पहिल्यांदा नमस्कार करून घेतोय. जय शिवराय. आणि व्लॉग सर एंड करतोय. व्हिडिओ आवडलो असाल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करत विसरा नको. आणि जर खयचा नवीन अजून ठिकाण जर बघूचा असाल तर खाली कमेंटमध्ये टाका, त्या ठिकाणावर जाऊचो मी नक्कीच प्रयत्न करीन. जय महाराष्ट्र.